क्रमांक दोन, श्लोक क्रमांक एकोणावीस. ययेनं वेत्ति हन्तारं यश्चैनमन्यं हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्तव्ये. अर्थातच जो या आत्म्याला मारणार असे समजतो, तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो, ते दोघेही अज्ञानी आहेत. कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारित नाही आणि कोणाकडून मारला जात नाही. श्लोक क्रमांक वीस. न जायते बिभ्रते वा नायं भूत्वा भवित्वा भूयि अजो नित्यं शाश्वतोय पुराणो न हन्तस्यन्यमाने शरीरे. अर्थातच हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही. तसेच एकदा उत्पन्न झाल्यावरती पुन्हा उत्पन्न होणारा नाही, कारण हा जन्म नसलेला नित्य सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरी हा मारला जात नाही.